नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर दुसरी सदस्य जी आहे ती आहे एक ॲक्ट्रेस इरिना असं नाव आहे तिचं. ती परदेसी गर्ल आहे, ती एक मॉडेल आहे, एक ॲक्टर आहे. तर तिने हिंदीमध्येही काम केलेलं आहे. तर छोटी सरदारनी म्हणून एक सिरियल आहे जी की कलर्स कलर्स हिं कलर्स टी व्हीवर येत होती, तर त्यामध्येही तिने काम केलेलं आहे. तर ही इरिना जी आहे ती येते आहे बिग बॉस मराठी पाचच्या घरामध्ये. तर पहिला सदस्य जो आहे तो अभिजित सावंत आहे. तर दुसरी सदस्य जी आहे ही परदेसी गर्ल आहे. तर ही येते आहे बिग बॉस मराठीच्या घरामध्ये. तर हिचाही डान्स खूपच छान आहे. तर असे दररोज जे म्हणजे आज आणि उद्या, आज तर आत्तापर्यंतचे तर हे दोन प्रोमो आले आहेत. तर दुसरा प्रोमो जो आहे तो उद्या, दुसरे जे प्रोमो आहेत ते उद्या येईल. एक एकूण पंधरा सदस्य तरी असतीलच बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जाणारे. तर असं असे हे दोन जणं तर आले आहेत समोर. तर बघूया आता आणखी किती सदस्य येतात समोर उद्यापासनं. उद्या घराची सुद्धा एखाद्या वेळेस टूर जी आहे ती आपल्याला बघायला मिळेल. घर कसं आहे तेही आपल्याला लवकरच समजणार आहे. तर पहिला सदस्य आहे अभिजित सावंत, जो की एक गायक आहे आणि ही जी आहे एक ॲक्टर आहे, परदेसी गर्ल आहे ही, असं त्यांनी तिचं इंट्रोडक्शन केलेलं आहे. तर मित्रांनो, असेच बिग बॉस मराठी पाचचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.